नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मीरा आता सुंदर मस्त अशी तयार झालेली असते. आता ती आपल्या केसात गजराही मारते. त्याच वेळेस इथे सत्याही आता सासूरवाडीला जाण्यासाठी तयार झालेला असतो. तेव्हा आता इथे निरूपा हॉलमध्ये पूजेची तयारी करून निघालेलीच असते. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणजे थांबा सासूबाई. आता मीरा लगेच सुधाकर भाऊंचा नमस्कार करते आणि आता निरूपाचाही नमस्कार करते. तेव्हा निरूपा बोलते, काय काय हवंय तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई पाच परतावणीसाठी मी माहेरी निघाले, त्यामुळे आशीर्वाद द्या मला. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय म्हणाली सासूबाई? मी तुला काय म्हणायचं सांगितलंय विसरलीस का? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, आज मी सुनेच्या हक्काने आशीर्वाद मागते ना, त्यामुळे आज सासूबाईच म्हणणार आहे. तर आता लगेच निरूपा म्हणते, हो हो चल आता निघ, जायचंय ना तुला, माझ्याकडे काही पैसे वगैरे नाही आहे तुला द्यायला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मला पैसे नगच आहे, माझा नवरा आहे ना माझ्याबरोबर, ते देतील पैसे मला. आता मात्र निरूपा तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता मीरा पूजेच्या ताटातून हळदी कुंकवाचं पाळं घेते आणि आता निरूपाला हळदी कुंकू लावू लागते आणि म्हणते, सुनेला घरातून असं पाठवू नये, हे घ्या. तर मात्र आता निरूपा तिला हळदी कुंकू लावायचं तर दुसरीकडे तोंड फिरवते. आता मीरा म्हणते, ठीक आहे, काही हरकत नाही. मग मीरा तिच्या स्वतःच्या हाताने आता स्वतःला हळदी कुंकू लावू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ बोलतात, बघ निरूपा बघ, याला संस्कार म्हणतात बरं का, किती गुणाची आहे आपली सून. असं कर ना निरूपा, तू तिला जा ना तुझ्याबरोबर ती पूजेला घेऊन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी पारूबरोबर जाणार आहे, आमचं मैत्रीण मैत्रिणींचं ठरलं आहे, तिला आहे ना तिचा नवरा, तो घेऊन जाईल ना तिला वडाची पूजा करायला. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे बापरे, मग यापेक्षा चांगलं अजून काय होऊ शकतं, चक्क नवराच नेतोय पूजेला म्हटल्यानंतर खूपच भारी. आता निरूपा निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितला सांगू लागतात, सत्या सुनबाईला पूजेसाठी घेऊन जा बरं का, आणि मग तसंच पुढे पाच परतावणीसाठी तुम्ही तिकडे सासूरवाडीला जा. आता मात्र लगेच सुधाकर भाऊही आतमध्ये निघून जातात. तेव्हा सत्यजित मीराला म्हणू लागतो, आपलं ते ठरलं होतं ते तू करणार आहे का? तेव्हा मीरा म्हणते, काय? तेव्हा सत्यजित बोलतो, ते एकवीस जन्मासाठी बुकिंग करणार आहे का तू, एवढ्या फेऱ्या मारणार आहे एकवीस? तेव्हा मीरा म्हणते, हो ठरलं ते ठरलं, मी मारणार आहे. काय झालं, आणखीन वाढवायचं आहे का? मग मी असं करते, बेचाळीस मारते. तेव्हा सत्यजित बोलतो, काय बेचाळीस? नाही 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 नको, काहीतरी कमी कर ना. तेव्हा मीरा बोलते, ठीक आहे मग पस्तीस मारते. तेव्हा सत्यजित बोलतो, अजून कमी कर. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे अठ्ठावीस. तेव्हा सत्या बोलतो, पहिले किती होते?
एकवीस होते ना, मग त्यातले असे दहा बारा कमी कर ना, किंवा सातच जन्म बरे आहेत, हो की नाही? मला पण वाटतंय सात जन्मच हवंय. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, हो का, म्हणजे तुम्ही पण फायनल करून टाकलंय सात जन्मासाठी मला. आता लगेच सत्या बोलतो, हे बघ तुम्हाला शब्दात पकडू नको. तेव्हा आता मीरा बोलते, मग तुम्ही तेच बोलला ना. तेव्हा सत्या बोलतो, माझं काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुलाच उगं डोक्याला क ताप व्हायचा. कसं आहे ना, एवढा वर्ष एवढा जन्म मला झेलावं लागेल तुला, आणखीन कटकट, त्यापेक्षा तूच कमी कर. तेव्हा मीरा बोलते, नाही नाही, मला कसली कटकट, उलट या जन्मात आता मी तुम्हाला सगळ्या चांगल्या सवयी लावेल, तुमच्या वाईट सवयी सगळ्या मोडून टाकेल, मग काय पुढच्या जन्मी मला आरामच आराम. तेव्हा सत्या बोलतो, आणि मी तुला आराम करून देईन? नाही या, बिलकुल आराम करू देणार नाही. आता मात्र मीरा त्याच्याकडे बघून हसू लागते. तेव्हा सत्या बोलतो, हसायला काय झालं? तेव्हा मीरा बोलते, म्हणजे मनोमनी तुम्ही मला पूर्ण जन्मासाठी फायनल केलंय तर. तेव्हा सत्या बोलतो, निघायचंय ना आता, चल मग. आता दोघेही इकडे रिक्षेने निघालेले असतात. तर इथे बाहेर पंकज एका टपरीवरती वडापाव खात असतो. आता तो वडापाववाला माणूस पंकजला बोलतो, खाऊन झालं की एवढं सगळं साफ कर बरं का. तेव्हा पंकज बोलतो, ए मी काही तुला कामवाला वाटलो का? मी एक मोठा बिझनेसमॅन आहे, पण आत्ता माझा बिझनेसमध्ये लॉस झाला आहे, त्यामुळे माझ्यावर अशी वेळ आली आहे, चल फुट. तेव्हा लगेच तो माणूस आता पंकजच्या हातातील वडापाव हिसकावून घेतो आणि म्हणतो, तुझी लायकी नाही खाण्याची, चल निघ भिकारी, असे म्हणून पंकजला काढून देतो. आता मात्र पंकजला तर खूपच भूक लागलेली असते. तर इकडे सत्या मीराला रिक्षेत बसलेला असताना म्हणत असतो, मीरा म्हणजे धूमकेतू काय करायचं, एवढे जन्म नको ना, काहीतरी कमी कर ना गं. तेव्हा मीरा बोलते, तेच तेच झालं का पुन्हा सुरू, गप्प बसायचा, आता मी एक शब्दही बोलणार नाहीये, शांत चित्तेने इथे बसून राहा. आता मात्र मीरा लगेच रिक्षेतून ताट घेऊन उतरते आणि पूजेला निघालेली असते. पण त्याच वेळेस आता मीराच्या साडीचा दोरा बॅगमध्ये अडकलेला असतो आणि तो दोरा पूर्णपणे बॅगला ओढत असतो. आता मात्र सत्या लगेच बघतो तर बॅगला तो दोरा गुंतलेला असतो. तेव्हा सत्या लगेच बॅग आपल्या हातात घेतो आणि मीरा पाठोपाठ पाठोपाठ तो गो दोरा गोळा करत चाललेला असतो. आता मीरा मात्र मागे बघतच नाही, ती पूजा करते आणि आता दोरा बांधून वड्याला फेऱ्या मारत असते. तर सर्व बायका मात्र सत्यजित आणि मीराकडेच बघू लागतात, कारण आता दोघेही जोडीने वडाला फेरे मारत असतात. तर निरूपा आणि तिची मैत्रीण पारूही तिथेच उभे असतात. तेव्हा पारू बोलते, अगं निरूपा, तुझं पोरगं असं काय करायलंय, बायको मागे का फिरतंय ते? तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, बायकोचा नुसता बैल झालाय, सारखा तिच्या मागे पुढे करतोय, बघ ना, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. तर आता मीराचे सात फेरे मारून झालेले असतात. आता त्याच वेळेस ती थांबते आणि सत्या येऊन तिला धडकतो. आता मात्र सत्या त्या ओट्यावरून खाली पडणार तेच मीरा त्याचा हात पकडते आणि त्याला पडण्यापासून वाचवते. आता ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस लगेच आजूबाजूच्या बायकाही त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय करताय तुम्ही, माझ्या मागं मागं का करायलेत? त्याच वेळेस मीराचं लक्ष जातं की सत्याने आपल्या हातात सगळा दोरा गुंडाळून घेतलेला असतो तिच्या साडीचा. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, म्हणजे माझा पदर वाचवण्यासाठी माझ्या मागे मागे करतायत. त्याच वेळेस आता लगेच तिथे असणाऱ्या एक काकू बोलतात, अगं चांगलंच आहे ना मग, तुझा नवरा पदराआड लपणारा नाही आहे, पदर धरून तुझ्याबरोबर चालणार आहे. खरंच खूप नशिबान आहे, तुला खूप चांगला नवरा मिळाला आहे. आणि आता तर तुमची गाठ कधीही सुटू शकत नाही हं, कारण दोघांनीही वडाची पूजा केली आणि फेरे मारलेत. तर मात्र आता सत्या तर मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, बघितलं आता काही गाठ सुटणार नाही हा. मग लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, एवढा जन्म निघाला ना तरी भरपूर आहे. चल आता जायचंय ना तुझ्या माहेरी पाच परतावणीसाठी, मग तिकडे गेल्यानंतर पळू नको म्हणजे झालं. तिथे गेल्यानंतर खूप मज्जा येणार आहे. तेव्हा मीरा बोलते, काय करणार आहे तुम्ही तिकडे गेल्यानंतर, सांगा ना. आता मात्र सत्या बॅग घेऊन रिक्षात जाऊन बसतो. तर निरूपा मात्र इथे मनाशीच म्हणू लागते, अब आएगा मजा, आता तिकडे येऊन खूपच गंमत येणार आहे. तर आता इथे पूजा झाल्यानंतर घरी आलेली निरूपा आता पुन्हा तिच्या मैत्रिणीबरोबर बाहेर निघालेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा आजकाल तू बाहेर जास्तच फिरायला लागली आणि ते पण त्या कामासाठी, त्यामुळे निरूपा नको जाऊ तू. तेव्हा निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, खरंच मी पारूबरोबर चालले आणि माझं महत्त्वाचं काम आहे. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, माहिती आहे ना तुझं काय काम आहे, त्या मुलाला शोधायला चालली ना तुझ्या, जो माझी आयुष्याची जमापुंजी घेऊन पळालाय तो. हो, आणि तो जर तुला भेटला ना त्याला सांग बरं का माझे सगळे पैसे मला परत दे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही, आपला पोटचा गोळा आहे ना तो, आता द्या ना सोडून, करा ना त्याला माफ. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, अगं तुझा तो बबड्या एकदम हरामखोर निघाला, कसं फसून एखाद्याकडून पैसे उकळायचे ना हे त्याला चांगलंच जमतं. तेव्हा निरूपा बोलते, या घरात ना तोच एकटा लायक का, एवढं विसरू नका. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, हो का, दाखवली मग त्याने त्याची लायकी, कळलं ना तुला आता तुझा तो बबड्या कसा आहे ते, माझ्यासमोर येऊ दे मग त्याला सोडणार नाही आहे मी. तेव्हा निरूपा म्हणते, हो का, मग तुम्हाला सांगूनच टाकते, माझा बबड्या ना तुमचे ते तीस पस्तीस लाख घेऊन दुबईला गेलाय बिझनेस सेटिंग करायला, आणि हो लवकरच तो आता अशी बॅग भरून तुमचे पैसे घेऊन येईल आणि तुमच्या तोंडावरती मारेल, मग बघा कशी बोलती बंद होते तुमची, कसे बोलताय मग मी पण बघेन. तेव्हा सुधाकर भाऊ मात्र निरूपाकडेच बघू लागतात. तर निरूपा इथे बाहेर आलेली असते. आता मात्र पंकज तिथे सोसायटीच्या बाहेर लपून बसलेला असतो एका गाडीच्या आड. आता पंकज म्हणत असतो, आज काहीही करून मला मम्मासमोर जायचंय, माझं खरा चेहरा, खरं रूप, माझे काय हाल चालू हे सगळं तिला समजायला हवं. कारण हे सगळं समजलं तरच ती मला घरात घेऊ शकते. मला काही करून आज मम्मासमोर जायचं आहे. आता मात्र पंकज डोकावून बघत असतो तर निरूपा घराबाहेर पडलेली असते. तर इकडे सत्यजित आणि मीरा आता मीराच्या घरी पोहोचलेले असतात. तर खाली रिक्षेतून उतरल्यानंतर सत्यजित रिक्षेवाल्याला पैसे देतो, तेव्हा तो मात्र घेत नाही. तेव्हा आता मीरा रिक्षा गेल्यानंतर सत्याला विचारू लागते, हे काय होतं, पैसे का घेतले नाही त्यांनी? तेव्हा सत्यजित बोलतो, अगं याला तर प्रेम म्हणतात, सत्या दादा बोलतात ते लोक मला, आणि ते माझ्यावरती भावासारखं प्रेम करतात, त्यामुळे भावाभावामध्ये कसला पैसा? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, म्हणजे ते तुझं माझं पैशामध्ये पण नाही आहे का? तेव्हा आता लगेच सत्यजित मीराकडे बघू लागतो. तर मीरा त्याला आठवण करून देते, तुम्ही मला वचन दिलं या, ते पाळायचं आहे तुम्हाला, वरती जाऊन काही तमाशा करायचा नाही आहे. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, आता तू वर चलच, कसं आहे ना, तू एवढ्या दिवस माझ्या घरी राहिली, तू मला तुझ्या पद्धतीने पीळ पीळ पिळून काढलं, तुला हवं तसं वागवलं ना, आता वेळ माझी आहे. कसं आहे ना, वेळ बदलते माणसाची आणि आता ती वेळ आली, त्यामुळे आता मी पण तुला कसं वागून घ्यायचं आहे ना ते बघणारच आहे. तेव्हा मीरा म्हणते, प्लीज असं काही करू नका ना, तुम्ही म्हणाल तसं करेल मी, प्लीज, त्यामुळे घरी जाऊन काही तमाशा करू नका. तेव्हा सत्यजित बोलतो, चल तर खरी. तेव्हा मीरा म्हणते, नाहीतर असं करूया, आपण इथूनच मागे जाऊया, नको वरती जायला. तेव्हा सत्यजित बोलतो, असं कसं, आता दारापर्यंत आलोय मग पाहुणचार घ्यायलाच हवा, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो, पण मी आता इथला राजा आहे, जावई राजा, त्यामुळे मी इथे धमाल मस्ती सगळं काही करणार, आता चल तू वरती आणि बघ. तर आता लगेच शेजारच्या पाजारच्या काकू सगळ्या जमा झालेल्या असतात मीरा आली म्हणून. आता मात्र मीरा आणि सत्या दोघेही दरवाजात उभे असतात. मीराच्या आईला खूपच आनंद होतो. तेव्हा मधू बोलते, ए ताई, आता ना आपण खूप मजा करूया आणि दाजीला पण आपल्या टीममध्ये घेऊया. तेव्हा लगेच सत्या मीरा म्हणतो, तुमची कसली टीम आहे आणि या सगळ्या बायका का जमा झाल्यात आणि आपल्या दोघांकडे का बघायल्यात? तेव्हा मीरा बोलते, थोडंसं हसा ना त्यांच्याकडे बघून. तेव्हा आता सत्यजित लगेच त्यांना विचारू लागतो, कशात तुम्ही, बरं आहे ना, ठीक आहे ना, हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, एवढं हसायची गरज नाही आहे, थोडंसंच हसायचं आहे. तेव्हा आता लगेच मीराची आई औक्षण करण्यासाठी ओवाळणीचं ताट घेऊन येते. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्यजित आतमध्ये येऊन बसलेला असतो आणि म्हणत असतो, सासूबाई मग जावयासाठी काय बनवलंय तुम्ही, खायला प्यायला काही सोय आहे की नाही? आता मात्र मीराची आई म्हणू लागते, हो हो सगळं काही झालेलं आहे, आहे ना. तेव्हा सत्यजित बोलतो, मग काय मागवलंय तुम्ही, संत्रा, मोसंबी, इंग्लिश? आता मात्र मधू, तिची आई आणि राज या सर्वांना तर धक्काच बसतो. आता नेमकं सत्या मीराच्या घरी काय तमाशा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता निरूपा भाजीपाला घेऊन घरी निघालेली असते. तेच आता तिथे भिकाऱ्यांच्या लाईनीमध्ये पंकज बसलेला तिला बघायला मिळतो. आता मात्र पंकजला अशा अवस्थेत बघून निरूपाला तर धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.